तुम्हाला माहिती आहे का, ऋतुजाला कॉलेजमध्ये असताना सगळे टॉमबॉय म्हणायचे, पण असं का आणि काय आहे यामागचा किस्सा हे जाणून घेऊया तिच्याकडूनच.
लहान बहिणीची जिद्द असते ना, तशी तिची कोणती जिद्द तू पूर्ण केली असेल?
हं.
सगळ्या बऱ्यापैकी.
असं बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी सगळ्याच करते ती.
ती
म्हणजे मी तिला असं बोलले ना, माझं लग्न.
पण तिने कोणती जिद्द सगळ्यात जास्त केली तुझ्या आयुष्यात?
त्याच्यापेक्षा जास्त जिद्द हिची होती. कधी करतेस लग्न? मला कंटाळा आलाय.
<laughs> मला कंटाळा आलाय, तू लग्न कर.
तू लग्न कर, मला कंटाळा आलाय, तू बेबी कर. व्हॉट? तिला कंटाळा आला म्हणून मी सगळं करायचं.
नाही, पण जेव्हा जेव्हा तिने जे जे मागितलंय, मी I make sure की मी ते तिला देईन आणि मी तिथे असेन. आणि मला खूप छान वाटतंय की आज तिला जे कायम करायचं होतं, रेस्टॉरंट ओपन करायचं होतं, ती तिथे आहे आणि मी तिच्या बरोबर आहे, खांद्याला खांदा लावून. सो मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी जिद्द पकडू हा. <chuckles>
ही आपली क्युम्युलेटिव्ह जिद्द आहे सगळ्यांची अशी.
हां.
पण मला एक सांगा की तुम्ही दोघीच्या हॉबीज पण खूप अशा वेगवेगळ्या आहेत असं मी ऐकलं. जसं तुम्हाला बॉक्सिंग करायला आवडायचं किंवा तुम्ही
कराटे.
कराटे.
कराटे आवडायचं आणि कराटेमध्ये I think तुम्ही नॅशनल प्लेअर पण आहात, गोल्ड मेडलिस्ट पण आहात.
हो, खेळलोय आम्ही दोघी आणि मेडल्स आहेत दोघींनाही.
वा, खूप छान. पण
नॅशनल मेडल इंटरनॅशनल खेळून आले.
खेळून.
वा, मला एक सांगा, ही जर्नी जेव्हा सुरू होती तेव्हा असं कधी झालं की कधी कोणी छेड काढली वगैरे असं आणि मारून आल्यात दोघी?
हो, मी तर खूप लोकांना मारलंय.
खूप झाले तसे किस्से फार.
मी सुपाऱ्या पण घेतल्या. काय हा त्रास ग, थांब आले. मी घेऊन आले.
मी काय ऐकलेलं म्हणजे rutuja ना टॉमबॉय होती कॉलेजमध्ये.
हा, अजूनही आहे.
ते तर अजूनही आहे, पण तेव्हा असं बॉयकट वगैरे असं
<laughs> हो,
हा.
होता तेव्हा काय असं होतं की केस वाढवायचेच नाही की बॉयकट राहूनच?
प्रॉपर. मी केस का वाढवले माहितीये का? एकांकिकेत मला रोल नाही मिळायचे मुलींचे. मग मला विग बिग लावून काम करायला लागलं. म्हटलं नको नको, आपल्याला लीड रोल करायचा आहे एकांकिकेत, आपल्याला केस वाढवावे लागतील. मग मी वाढवले. पण मी मिलिटरी स्कूलला होतो दोघीही, त्यामुळे तिथे आम्ही ते शॉर्ट केले होते केस आणि मला आवडायचा तो लुक. आणि बाय नेचर मी तशीच आहे थोडीशी टॉमबॉईश, त्यामुळे मला तो लुक, अटायर सगळं छान वाटायचं. आणि इवन कॉलेजमध्ये पण पहिल्या वर्षी ना मी गेलेले वर्गात बसले आणि एक सर आले, म्हणाले की ह्या कॉलेजमध्ये असं चालणार नाही, मुलं मुली एकत्र बसू शकत नाहीत आणि वगैरे. आणि आम्ही सगळे एकमेकांकडे बघले, कोण बघते ते, तू तू. मग मी अशी उभी राहिले आणि एक शरीरयष्टीवरनं थोडं त्यांना अंदाज आला, कारण आधी एवढंच दिसत होतं. मग त्यांना कळलं की, तर त्याने अख्ख्या वर्गात विचारलं, are you girl or a boy? आणि अख्खा वर्ग मला चिडवत होता पुढे एक आठवडा, are you girl or a boy?
पण असं झाल्याच्या नंतर तेव्हा ना मला असं वाटतं की टॉमबॉय हे फार कमी होतं तेव्हा, आणि तेव्हा ते मग असं अडॉप्ट केलं गेलं आणि घरी दोघीही तशाच होत्या. मग घरच्यांचं कसं होतं की तुम्हाला सांभाळणं किती कठीण जायचं असं मला वाटतं?
हो. नाही नाही, कठीण नाही जायचं. आमचं ते बाबा ह्याच्यातला डायलॉग त्यांना प्रिय आहे की मारी छोरीया छोरो से कम है के.
<laughs>
तर आम्ही आहोत, मुलंच आहोत.
हा, ऍक्च्युली. आणि बाबा ना असं मध्ये आधी बोलायचे, हे काम करायचं आहे, मुलगा असता तर बरं आलं असतं. म्हटलं कशाला, मी आहे ना. आणि मी जाऊन करून यायचे. मग त्यांचं असं झालं, मग मुलाची गरज नाही, माझ्या मुली करतात सगळं, <laughs> मग मुलाची गरज नाही कधी पडली, असं झालं.
पण जेव्हा लहान बहिणीने असा विचार केला की आपण आता कलाकार क्षेत्रातनं बाहेर येऊ आणि ॲनिमेशनकडे वळू, तेव्हा तू असं तिला काही सल्ला दिलास का? किंवा जेव्हा ती करत होती तेव्हा ती असं होतं ना की कन्फ्यूज माइंड होतं, तेव्हा तुमच्या दोघींमध्ये जे काही बोलणं झालं असेल तर ते कशा पद्धतीचं होतं?
तिला बाय प्रोफेशन acting choose करायचं होतं असं कधीच नव्हतं, की ती जस्ट हॉबी म्हणून करत होती.
नाही. हां.
तिला आवड होती. ती छान काम करते आणि तिने जर ग्रूम केलं तर ती करूही शकते. आणि ती माझा क्रिटिक आहे पहिला. काहीही करताना ती सांगते, "दीदी हे वाईट केलंस हां, दीदी हे छान नाही वाटत, हे खोटं वाटतंय हां." तर हळूहळू हळूहळू आता अशी स्टेज आली आहे करिअरमध्ये की तिला माझं काम आवडतंय. सो I am lucky की चला मी ॲटलिस्ट ग्रो होते ॲक्टर म्हणून. कारण तिला माझं सगळं माहिती आहे ना, माझे प्लस माहिती आहेत, मायनस माहिती आहेत, खऱ्या रिॲक्शन माहिती आहेत, त्यातल्या माहिती आहेत. सो ते तिला. आणि आधी लव्ह सीन्स मी ती म्हणायची, असं का करते तू, कशी दिसते, कम्फर्टेबल वाटतेस किंवा नीट नाही करत आहेस. सो ते मग ती सल्ले द्यायची, असं कर, ह्यातलं हे बघ, त्यातलं ते बघ. मग बघून बघून ते मी शिकले. सो ती कायम होती तिकडे गाईड करायला. आणि जेव्हा तिला ॲनिमेशन फील्डमधनं ते फील्ड सोडायचं होतं तेव्हा तिने कन्सल्ट केलेलं की दीदी मला ह्यात मजा येत नाही तर मी काय करू. तर मी म्हटलं की मला माहिती आहे जेव्हा आपल्याला आवडतं करिअर आपण करतो तेव्हा एक वेगळी नशा असते जगण्याची. तर मला तिने ती घ्यावी असं इच्छा होती आणि मी तिला म्हटलं की तू बिनधास्त सोड, आईबाबांना आपण सांगूया, मी आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.